शहरातील ओव्हरलोड वाहनांची ये जा बंद करावी. बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाची पत्रकार परिषद. जो दरमहा हप्ता देणार त्याला सूट आणि हप्ता न देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई, अशा प्रकारचं वर्तन नगर येथील परिवहन कार्यालयात घडत आहे. शहरातून ओव्हरलोड गाड्या बंद करण्यात याव्या, तसेच ओव्हरलोड गाड्या सोडण्यासाठी पैसे घेणे आणि गाड्या पासिंग करण्यासाठीचे पैसे घेणे हे बंद करून चालकाला यापासून मुक्ती मिळावी, यासाठी बहुउद्देशीय वाहतूक चालक मालक माथाडी मंडळाचे अध्यक्ष LG Pandole आणि अजय मखरे यांनी गुरुवारी 16 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजता पत्रकार परिषदेत माहिती दिली.
714 गाड्या ह्या 3,000 होत्यात, त्याचे होत्यात 1,11,42,000 रुपये हे त्यांना मग हे त्याला काय करतात, पगारावर ठेवतात आणि त्यांना एक हे सांगत असतात ह्यांच्यात रँक कोणते आहेत, AIM आल्यावर 4 वर्षांनी मग त्याला IMV करतात, इन्स्पेक्टर मोटर व्हेकल.
हे महिन्याला. महिन्याला.
त्याच्या पुढची रँक ARTO, त्याच्या पुढची डेप्युटी RTO आणि नंतर RTO. इथपर्यंत फक्त डेप्युटी RTO पर्यंत युनिफॉर्म आहे यांना, पुढचं वरती नाईट युनिफॉर्म काही. आता डेप्युटी RTO जो आहे, आता प्रत्येक याला शासनाने मागच्या 2000 नोव्हेंबरच्या मध्ये GR काढून पहिले 6 डेप्युटी RTO होते, आता सर्वीकडं डेप्युटी RTO नेमले इन्चार्ज म्हणून. पहिले डेप्युटी RTO असायचे, आता इन्चार्ज म्हणून ते नेमले. आता ते नेमले म्हणजे त्यांना आता हे आलंय, डेप्युटी RTOला वाहन नसतं दिलेलं, पण तो काय करतो, त्या फ्लाईंगच्या गाडीमध्ये त्याचं सर्व वापरतो, काय घरगुती कामं, किलोमीटरचे पैसे जे ट्रेजरीत आहेत ते कधी लॉगबुकनी भरत नाही. चालले चालले. आता ह्याच्या पलीकडे जाऊन ह्यांचं जे जॉईंट कमिशनर परिवहनचा जो असतो तो तिथं आता <clears throat> Kalaskar आहे, त्याच्यावरती भीमनवार, विवेक भीमनवार आयुक्त, म्हणजे यांच्या सर्वांशी मिटिंगा झाल्यात, माझी सह्याद्रीवर झाली. तर भीमनवार हे आहेत, हे असतात IS दर्जाचे, म्हणजे यांच्यात नाही येतात. आणि ही जी मंडळी आहे ही टेक्निकल मंडळी, तर यांचं आणि त्यांचा आता विवेक भीमनवार म्हणजे अतिशय चांगला माणूस, सज्जन, आणि त्यांचे सचिव जे मंत्रालयातले आहेत ते संजीव शेट्टी, ते बी चांगले माणसं, हे नॉन करप्ट आहेत. पण ही खालची फळी जी असते ही एवढी करप्ट आहे की ते नितीन गडकरी म्हणले त्याप्रमाणे की मान्यवर जसं त्यांनी बोलले की हे RTOच बंद करून टाकायचे, नसलंच पाहिजे इतकं बरं, ह्याच्यासारखं क्रीम पोलीस हे नाही मिळणार.
आम्ही सर्वे केला आणि ॲडिशनल DG anti corruption यांच्याकडं माहिती मी घेतली गेल्या वर्षी. म्हटलं बुवा यांचं महाराष्ट्रामध्ये पर्सेंटेज किती आहे अँटी करप्शनचं? जसं आता महसूल 17%, पोलीस 14%, दारूबंदी 10%, तसं यांचं किती आहे? तर म्हणले 1.5%. म्हणलं 1.5% आणि सर्वात मोठं तर करप्शन इथंच आहे, ते कसं? मग त्याच्यासाठी यांनी काय, ह्यांचं काय आहे, यांचं नियोजनबद्ध काय आहे? ह्यांचा अधिकारी किंवा कर्मचारी फ्रंटवर नाहीच. 4 स्टेप आहेत, चार स्टेप म्हणजे आता समजा हा माणूस RTO inspector आहे, याच्याकडे ते एजंट दिलेत आणि वसुलीचं दिलं. फ्लाईंगला दर महिन्याला यांच्या ड्युट्या बदलतात. फ्लाईंग नंतर टाकतात पासिंगला एक महिना, नंतर टाकतात चेकपोस्टला. त्या चेकपोस्टचाही इतिहास वेगळाच आहे. 20,000ला एक नाईट विकायची झिरोवाल्यांना आणि ती 20,000 रुपये याला सकाळी 7 वाजता देते. तो पार्ट वेगळा. पासिंगचा सर्व काम आमचे जे ट्रक मालक चालक आहेत बिचारे, आता यायला उशीर झाला, त्यांना आलेला आहे, भरपूर आले, पण त्यांना बिचाऱ्यांना टॅक्स आहे गव्हर्नमेंटचा भरतात त्याची पावती, इन्शुरन्स भरतात त्याची पावती मिळते. जे काय आहे रेडियमपासून लावतात, PUC घेतात, त्याचे सर्व पैसे अदा करून त्याची पावती मिळते. पण शेवटची फायनल सही फिटनेस म्हणून ती घेण्यासाठी त्याला 3,000 रुपये द्यावा लागतात. 1,000 त्याच्या इन्चार्जचे RTOचे काय बाबा ते, आणि 1,000 स्थानिक इन्स्पेक्टरची जो सही करतो आणि 1,000 त्या एजंटमध्ये वाटून घेतो. एजंटशिवाय सहीच करत नाही. तसं खरा नियम काय, तो जर गेला तर मग त्याला मग चुका काहीतरी काढायचा मुद्दाम हे ते ते. दुसरा नियम असा आहे की फ्लाईंग स्क्वॉडमध्ये आल्यानंतर महिनाभर आल्यानंतर यांच्यात अधिकारी येतात.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।